नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या सव्वीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता देसाईंच्या घरी ब्रेकफास्टची वेळ असते. शिवा सगळ्यांना वाढत असते. ती म्हणत असते, काय ग संपदा, रॉकीचा कॉल होता का? तेव्हा संपदा बोलते, हो, तिकडे वस्तीत ना सगळी तुझी वाट बघतायत. तेव्हा शिवा बोलते, हो. तेव्हा शिवा बोलते, हो, आज गोकुळाष्टमी आहे ना, गोपालकाला. आमच्या वस्तीत ना फार मोठी दहीहंडी असते, तेच खेळण्यासाठी. तेव्हा लक्ष्मण बोलतो, शिवा तुला जायचं असेल ना वस्तीत? तेवढं तर सीताई बोलते, अजिबात नाही, कोणी कुठेच जायचं नाही, कारण आता तू या घरची सून आहेस आणि आपल्या घरातल्या पूजेची जबाबदारी तुझी आहे शिवा. आता निर्णय तुला घ्यायचाय. दहीहंडीची पू दहीहंडीला दहीहंडीला जा दहीहंडीला जायचंय का घरातली पूजा करायची? आणि हे सगळं ऐकून तर या शिवाला काय करावं काहीच कळत नसतं. ती दुविधा मनस्थितीमध्ये अडकलेली असते. इकडे आता पिंट्या गँग पाना गँगला म्हणत असते, तुम्ही अजिबात काळजी करू नका, यावेळेस तुमची शिवा येणार नाही, कारण आता शिवाची शिवानी झाली आहे आणि यावेळी दहीहंडी तर मी जिंकणार. आणि हे सगळं ऐकून तर पाना गँगला खूप टेन्शन येतं. ते शिवाला फोन करतात आणि बोलतात, शिवा तुला काही एक करून इकडे यावंच लागेल, आता आपल्या इज्जतीचा सवाल आहे, तुझ्या इज्जतीचा सवाल आहे. पण हे सगळं ऐकून तर या शिवाला काय करावं काहीच कळत नसतं, कारण सीताईने तिला जायचं नाही म्हणून सांगितलेलं असतं. पण आता येतो एक मोठा ट्विस्ट. चक्क भाऊ आणि आशू तिची मदत करतात, त्यामुळे शिवा पटापट पूजा उरकते आणि तिकडे जाते. तर यावेळेस ती आत्ताची शिवा नसते तर जुनी शिवा असते, पॅन्ट शर्टमधली, आणि मस्तपैकी दहीहंडी फोडून या पिंट्या गँगची चांगली जिरवते. तर असा काहीसा जबरदस्त दहीहंडी विशेष प्रोमो आपल्याला बघायला मिळणार आहे. असेच अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या या नवीन चॅनलशी कनेक्टेड राहा.